तर नमस्कार मित्रांनो, मी निर्लज्ज माणूस म्हणजेच योगेश साटम स्वागत करतो आज एका नवीन व्हिडिओमध्ये. आता रात्रीचे वाजलेले आहेत 11 वाजून 25 मिनिटे आणि एक Snake कॉल आलेला आहे स्वातीच्या म्हणजे माझ्या बायकोच्या सरांच्या घरामध्ये. तर त्यांनी आता जस्ट कॉल केलाय, गडबडीमध्ये आम्ही निघालोय. ॲक्च्युली बाबू मला सकाळी बोलत होता की मला साप पकडायला नेत नाही तुम्ही, म्हणून सकाळी मी एक Video टाकली होती. तर आज आत्ता मी बाबूला घेऊन चाललोय तिकडेच. स्वातीला कॉल येतोय कंटिन्यू, बाबू इथे समोरच आहे आणि आम्ही निघालोय आता. बघूया कोणता साप आहे तो.
रॉंग साईडने चाललोय हा, व्हिडिओच्या नादात उडवशाल लोकांका.
रॉंग साईडने आपण नाहीये, ते आहेत, आपण बरोबर आहे.
आपण हे तरी पण
पकड.
पप्पा, तिथे मंदिर आहे.
हा हा मला राईट लेफ्ट जयतप कर.
आता पहिलं येईल ना तिकडे जायचंय लेफ्टला.
हा
की पडशील
चालू आहे का Video? बघ पहिला.
हैसर समोर चला सरळ. माका काय दिसणार नाही.
अरे माझी सापाची लागत नाही घेतली पण समज त्यांच्याकडे बॉटल वगैरे असेल.
मोठा असेल तर तोंडात घेणार.
<laughs> एक सापाची एक पिशवी आहे.
थांबा बघू कैता माका आधी माहित नाही, एकदाच इलेले. इकडून रोडने चला खाली.
हा राईटचा बंगला आहे, लेफ्टला एक रोड आहे. हा
Four wheeler पंच टाटा. पुढे खूप आहे, लेफ्ट साईडच्या रस्त्यानं आतमध्ये येईल. हा ही हे टाकलेली आहे ती काय ती खडी टाकलेली आहे ती वाळू वाळू.
खडी रेती.
इकडून इकडून निळा काहीतरी पडदो लावलेलो आहे ना. हॉर्न मारा गाडीचा. हा, शाबास शाबास शाबास. रस्त्यावर येऊन बाहेर उभं राहायचं तुम्ही ना. पुन्हा परत राईट.
बर, आई आमची लाईट दिसत नाही तुमका? नाही.
राईट मारला.
लोकेशन तरी पाठवायचं, रिवर्स मारा इथून.
युटर्न.
मागे मागे. काय यार, मी रात्रीच इलेलो आहे, त्याच्यानंतर मी येऊक नाही कधी. मरणाची घाया, आधी पहिली साप पकडणार आहे. कसलो साप हा तो बघूची नुसती. आता माका सांगितलंस काय तुम्ही? तुमका म्हणून सांगितले रस्त्यावर येवा म्हणून.
कुठे राईट लेफ्ट?
मी खय येऊ? राईट मारा. Left left left. ही तुमची चुकी आहे ना? हा. आणि माझो प्रॉब्लेम, आम्ही वायजर नेहमी शिव्या खायत असते राईट लेफ्ट वर. दिसलात दिसलात.
लेफ्ट आहे.
हा, हे बघा, यांच्या मागून जाते तर त्यांची गाडी होत जातात गाडी.
जाते गाडी.
रस्ते करूक दिलेलो हा, कधी करतात तो बघूया म्हणतात. अंगावर घालू गाडी तुमच्या? अरे, आणि ते पोरग्याक कोणाक घेतल्या यावरती उचलून? अरे राम, अरे राम, की भाई, किती लोक जमली आहेत.
Release park brake.
काय तुझी ओरड? काय तुझी ओरड?
माझी ओरडतोय, किया काय ओरडतोय? इकडे तिकडे गेली, इकडे गेली, तिकडे आहे.
नाही, साप कुठे आहे?
साप इथे आहे, या फरशीच्या खाली आहे. बघा बाबू.
ह्याच्या खाली आहे का?
ते हे एक एक फरशी काढला पाहिजे.
हे टॉर्च दाखव.
त्या साईडून दाखव टॉर्च. दे, दे, दे. रवी, एक एक माका दे टॉर्च.
बॉटल वगैरे मोठा का छोटा?
अगं, तुका फोन केल्यापासून मी हेच उभो असत.
एक रिकामी बॉटल हा काय? रिकामी बॉटल हा. बॅग आणूक नाही, विसरलंय.
ए, रिकामी बॉटल घे.
गडबडीत.
बॉटल बॉटल घे रिकामी.
बरणी बॉटल काय झालात बघते पहिलं साप कसला आता.
बाबू, इथे बघ, इथे बघ, इथे बघ. हा, हे बघ.
बापरे, तुझी ओरड निघलंय का?
हा काय आहे ना, डाय मारणार आहे.
हा, मण्यार विषारी साप आहे. मोठी बॉटल वगैरे आहे. माझ्या डिकीमध्ये पिशवी आहे बघ तिथे. विषारी साप आहे मण्यार, भारतातला एक नंबर विषारी साप.
बस.
मण्यार मण्यार.
हा ते होय होय.
घाबरा नको. हे बघ, खिडकी तेव्हा दिसली.
बघितला.
इकडे बाहेर घेतोस इकडे बघ.
कुठे आहे ना?
या पायपात टाकतोस, पायपात टाकून घेतोस तो.
नाही नाही नाही, बॅग आहे बघ ना ती, हे बॅडमिंटनच्या रॅकेटची.
बॅडमिंटन रॅकेट बॅग असती बघ.
कुठला आहे?
म्हणे सगळ्यात विषारी.
ए तू नको थांब, येऊ का?
होय.
भारतातला एक नंबरचा विषारी साप नॉक्टर्नल Snake. रात्रीचा बाहेर पडतो, काळा आणि दोन दोन पट्टे व्हाईट कलरचे त्याच्यावरती दिसतात. चेहऱ्यावरती समोरून मागे पट्टे नसतात, थोड्या अंतरानंतर पट्टे चालू होतात.
साधारण किती फुटी असेल हा?
हा अंदाजे अंदाजे हा 3-3.5 फुटाचा असेल.
4 फूट.
दे लवकर.
एका पण शिकवा जरा आता बघू.
नाही तो बघ, तो हातात घेऊया म्हणता.
बाबू विषारी आहे, विषारी हातात नाही घ्यायचा, मण्यार आहे विषारी.
विषारी विषारी साप पेट काढीन तुझं होयच थांब.
आता बघ
माझा हात पकडा नाही तर मूठ कटून ठेवतले हा, सांगते.
तू सापत धर तुला.
ते करत असतात.
नाही नाही, गाठ मारायच्या अगोदरच तो बाहेर तो तोंड काढलं होतं त्यांनी ना.
नाही ती गाठ मारायच्या अगोदर पण तो बाहेर
रात्रीचे खूप ॲक्टिव्ह असतात, दिवसा नसतात एवढे हे, रात्रीचे खूप ॲक्टिव्ह असतात नॉक्टर असल्यामुळे.
पुढे काय हो बघ.
हो हो.
कसली हा काय थंयसर?
इकडे बघ ग, हय असा हय.
पाईप घेऊ का सोबत एक छोटासा तो?
नाही नाही, गरज नाही, आता डायरेक्ट रिलीज करूया.
रवीचा जाऊन यायचं आम्ही पण येतो.
या आम्ही जाऊन येतो.
तू थांब.
मण्यारा विषारी साप आहे, भारतातला एक नंबरचा कॉमन क्रेट याचं नाव आहे. पहिल्यांदाच तुमच्या घरात कधी आलाय का याच्या आधी?
नाही नाही नाही, पहिल्यांदा झालंय.
पहिल्यांदाच आलाय ना. तर खूप डेंजर साप आहे हा आणि रात्रीचा खूप ॲक्टिव्ह असतो. तुम्ही बघू शकता, हा बघा कसा वळवळतोय. तर ह्याला लगेच आपण रिलीज करूया, कारण लहान मुलं वगैरे आहेत. माझ्या घरी पण टोटो आहे आणि मी बॅग विसरलेलो. ही बॅग होती माझ्याकडे, पण रिस्की बॅग आहे तरी पण. तर आता जाऊन लगेच सोडून देऊया.
इथं तर बोलला तर काय वॉशिंग मशीन कपडे टाकू गेला तर मी आता वैताग गेले, मी झोपलेलो आहे आता. म्हटलं हे कशा म्हटलं वरडता म्हटलं गप्प म्हटलं कशा वरडता.
खूप ॲक्टिव्ह आहे हा.
प्रमाणाच्या बाहेर ऍक्टिव्ह.
हो, खूपच ॲक्टिव्ह आहे.
साधारण हा चावला तर किती वेळात माणूस मरतो?
न्यूरोटॉक्सिक वेनम असल्यामुळे बॉडी गरम असली आपली, म्हणजे कसं असतं याचं की आपल्या ब्लड सर्क्युलेशनवरती आहे. कुठलाही साप चावल्यानंतर म्हणजे आपलं ब्लड सर्क्युलेशन फास्ट असेल तर विष लवकर अंगात भिनणार, आणि ब्लड सर्क्युलेशन स्लो असेल, आरामात असेल एकदम, म्हणजे काम असू आपण एकदम शांत असू, तर जरा वेळ देतो आपल्याला, म्हणजे आपल्याला हॉस्पिटल जाईपर्यंत आपण राहू शकतो.
हा हा, पण हा जगू शकतो का?
थोडक्यात जर बॉडी गरम असेल तर तात्काळ हे होणार,
चावला तर जगू शकतो काय?
हा, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन फास्ट असतं ना त्याच्यामध्ये, त्यामुळे लवकर विष भिनणार.
हा चावला तर किती वेळात हॉस्पिटलात घेऊन गेला पाहिजे?
कमीत कमी 20 मिनिटाच्या आत. म्हणजे माणूस शांत असेल, म्हणजे कुठलाही साप चावल्यानंतर त्या माणसाला आहे ना एकदम शांत राहायला लागायचं, एकदम शांत राहायला सांगायचं.
हा
म्हणजे शांत राहणार नाही ॲक्च्युली, पण पॅनिक व्हायचं नाही.
पॅनिक व्हायचं नाही.
ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतील अशा गोष्टी करायच्या नाही. म्हणजे पाणी पियालो, ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं. काही खाल्लं, ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं. जास्त चाललो धावलो, ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं. जर ज्या गोष्टी ब्लड सर्क्युलेशन फास्ट करतात त्या गोष्टी टाळायच्या आणि त्याला गाडीमध्ये बसून लवकरात लवकर गव्हर्नमेंट हॉस्पिटललाच न्यायचं, प्रायव्हेट हॉस्पिटलला न्यायचं नाही.
हा
कारण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कसं होतं की अँटीव्हेनमचे डोस अवेलेबल नसतात, त्यांना अलाउड नाही आहे.
हा.
तर ते असतात फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये. तर साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्येच न्यायचं.
तुम्ही आतापर्यंत किती साप पकडला याचे मण्यार?
मण्यार ही
मण्यार भरपूर पकडले, म्हणजे अंदाज वयाच्या आम्ही 14व्या वर्षापासून पकडतोय.
सगळ्यात जास्तीत जास्त मोठी किती मण्यार असते, किती लांबी असते त्याची?
मी पकडली आहे 5 फुटाची, 4.5 4.75 5 फुटाची होती.
पण ती मण्यार जी आहे ना ही ही असे वर वर उभं राहते शेपटीवर असं ऐकलो आम्ही.
हां, नाही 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 नाही, आता तुम्ही बघितलं ना, तेवढे उभे राहणार आहात तो. म्हणजे
म्हणजे अशी एक आख्यायिका की बाबा मण्यार पूर्ण टोका शेपटीच्या टोकापर्यंत उभी राहते.
नाही नाही, कोणताच साप शिफ्टीपर्यंत उभा नाही राहत. हार्डली पोटाच्या थोड्याशा खालीच्या भागापर्यंत, म्हणजे पोटापर्यंतच त्याच्या, म्हणजे खालच्या ह्याच्यापर्यंत, पण जास्त नाही. त्यांचा बॅलन्स आउट होतो आणि ते पडतात.
इकडे Sindhudurg जिल्हा असून किती किती मिळाले मण्यार?
मण्यार ही तिसरा Snake कॉल मण्यारचा आत्तापर्यंत 3. मुंबईला कंटिन्यू असतातच, इथेही असतात.
म्हणजे जास्तीत जास्त मण्यार या Sindhudurg आत आहेत की मुंबईत भेटल्या?
नाही, मुंबईत भेटल्या आहेत, इथे पण असणार. जंगल जास्त असल्यामुळे Snake कॉल्स मण्यार सहसा कोणाकडे येत नाही, पण अजगर जास्त आहेत आपल्या Sindhudurg आत. म्हणजे मला अजगरांचे Snake कॉल खूप जास्त आलेत आणि नागाचे.
आले
तर साप पकडला आणि सोडलेला आहे. बाबू, साप कसा वाटला तुला?
मस्त वाटला.
मस्त वाटला. कोणता साप होता तो?
विषारी होता.
विशाल होता.
विशाली होता. मग पकडायचा नाही हा साप.
हा.
चावतो, डेंजर असतो. सांग लोकांना, सांग सगळ्यांना, सांग पकडू नका साप.
मग काय,
बाबू सांग, बाबू, हे बाबू, हे बघ, सांग इथे, हे बघ, लोकांना सांग सगळ्यांना, साप पकडू नका,
छोट्या मुलांनी साप पकडायचा नसतो.
साप पकडलं नका,
विषारी असतात,
विसाले असतात, काळजी घ्या.
काळजी घ्या. Video आवडली असेल तर
पिल्लं आजी आवडली असते तर
इथे बघून बोल कॅमेऱ्यामध्ये. हे काढ, हे काढ, गैर जाऊन बोल. हा बोल. Video आवडली असेल तर
पिल्लं आवडली असेल तर
Video ला लाईक करा,
Video ला लाईक करा,
कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल
कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल
नवीन असाल तर चॅनलला
तर चॅनलला
सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला
सबस्क्राईब.
करायला नको.
तू बोल, तू बोल. सबस्क्राईब.
नको विसरू.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही येत बोलायला.
बोल.
विसरू नका.
विसरू नका. Bye.
Bye.
Good night.
Good night.
Love you.
I love you. Bye.